शिरूर शहरापासून जवळच असणाऱ्या श्रीगोंदा हद्दीतील गव्हाणवाडी तालुका श्रीगोंदा सोनलकर वस्ती या ठिकाणी राजेश बबन कोकणे यांच्या घराजवळ तर कधी नदीकाठी शेतकऱ्यांच्या उसामध्ये एक मादी व तिचे दोन पिल्लं असा संचार गेली 2 महिन्यांपासून लोक पाहतात. यामुळे परिसरामध्ये दहशतीचं वातावरण होतं. कधी घराच्या कंपाऊंडच्या बाहेर तर कधी शेतामध्ये असंख्य वेळा पाहण्यात आला. अनेक कुत्र्यांची शिकारी त्यांनी केली आहे. हे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं होतं. त्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण होतं. ही बाब वन विभागाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर व त्यांनी शहानिशा करून खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी वन विभागाच्या वतीने पिंजरा लावण्यात आला व त्यासाठी त्यांना भक्ष्य म्हणून काही कोंबड्या पिंजऱ्यात ठेवण्यात आल्या. 8 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात असणारा बिबट्या अलगद वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये अडकला. पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालेला बिबट्या ही मादी असून साधारणतः 13 महिन्याचा असावं असा वन विभागाचा अंदाज आहे. परंतु आणखीन 2 बिबटे यांचा त्या ठिकाणी वावर असून लोकांशी सतर्क व जागरूक राहावं असं आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आलं. पकडलेल्या बिबट्याला घेऊन जाताना वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली भगत मॅडम, वनपरिमंडळ अधिकारी अनिल खराडे, वनरक्षक चंद्रकांत मरकड, वनरक्षक दिनेश हुंबरे, वनकर्मचारी हनुमंत रणदिवे, बाळासाहेब थोरात, कचरू शेख, भरत पवार आदी उपस्थित होते. तसेच यावेळी गव्हाणवाडी ग्रामस्थांनीही मदत केली. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला अमोल बोरगे यांनी.